नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लोकांचे जीव वाचवणाऱ्या डॉक्टरांचेच जीव धोक्यात. लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहाची प्रचंड दुरवस्था. दोन रूममधील स्लॅबचे मोठे खवले पडले. दोन भावी डॉक्टरांचा बालंबाल जीव वाचला. लातूर येथील विलासराव देशमुख वैद्यकीय शासकीय महाविद्यालयाच्या PG हॉस्टेलमधील तिसऱ्या मजल्यावरील रूम नंबर 12 आणि रूम नंबर 29मधील स्लॅबचे मोठमोठे खवले अचानकपणे कोसळले. सुदैवाने या रूममध्ये राहणारे MSच्या तृतीय वर्षाला असलेले भावी एक महिला व एक पुरुष डॉक्टर यांचा जीव वाचला आहे. शिवाय या हॉस्टेलच्या चौथ्या मजल्यावर नवीन बांधकाम सुरू असून कुठल्याही सुरक्षेशिवाय हे बांधकाम सुरू असल्याने परवा तळमजल्याशेजारी उभ्या सुरक्षा रक्षकाच्या डोक्यामध्ये दगड पडता पडता राहिला. याबाबत या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर उदय मोहिते यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता संबंधित हॉस्टेलच्या रूमची दुरुस्ती करण्यात आल्याचे सांगितले. मात्र प्रत्यक्षात कसल्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात आलेली नव्हती. अधिष्ठाता लबाड बोलत असल्याचे घटनास्थळी दिसून आले. या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इतर हॉस्टेलची देखील प्रचंड दुरवस्था झाल्याचे दिसून आले. ज्युनियर विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलसमोर तर ड्रेनेजचे पाणी साचून तळे साचले आहे. या ठिकाणी मोठी दुर्गंधी निर्माण झाली आहे आणि जवळच मेडिकलचे विद्यार्थी कॅन्टीनमध्ये जेवत असल्याचे दिसून आले. हॉस्टेलची लिफ्ट तर सुपाऱ्या खाऊन थुंकून रंगवलेली दिसली. या शासकीय महाविद्यालयात आणि तिन्ही हॉस्टेलमध्ये घाणीचे साम्राज्य असून कुठलीही शिस्त नसल्याचे आढळून आले. PG हॉस्टेलच्या तिसऱ्या मजल्यावरील रूमचे बांधकाम पडायला आले तरी देखील चौथ्या मजल्यावर नवीन बांधकाम सुरू आहे. असा अजब आणि गजब तसेच भोंगळ कारभार सध्या या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सुरू आहे आणि अधिष्ठाता केवळ लबाड बोलून सारवासारवी करण्यामध्ये मग्न आहेत.